अमरावती जिल्ह्यातल्या भातकुली तालुक्यातील परलाम या गावातील दलित वस्तीला जोडणारा पंचवीस वर्षांपूर्वी बांधण्यात आलेला पूल अतिवृष्टीने कोसळल्याने नागरिकांना ये जा करण्याकरिता अत्यंत त्रास सहन करावा लागत आहे. शेतकऱ्यांचा वाहतुकीचा मुख्य रस्ता असल्यामुळे शेतकऱ्यांना शेतात माल आणण्याकरिता अडचण निर्माण होत आहे. या संदर्भामध्ये गावातील सरपंच मेघश्याम घोंगडे यांनी याबाबतची तक्रार जिल्हा परिषद व जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन केली होती. आमदार यशोमती ठाकूर पालकमंत्री असताना या पुलाबाबत त्यांना सुद्धा निवेदन देण्यात आलं होतं. त्यांनी सात पूर्णांक पन्नास लक्ष रुपये निधी या पूल दुरुस्तीसाठी उपलब्ध करून दिले होते. मात्र दुसऱ्या वर्षी तो पूल सुद्धा वाहून गेल्याने आतापर्यंत या पुलाकडे कोणी येऊन सुद्धा पाहिले नाही.
आहे. दोन वर्षापासून खंडित पडलेला रस्ता या शाळेच्या मुलांना तकलीफ होतो, त्याच्यानंतर गावकऱ्यांना तकलीफ होतो. हा कमीत कमी दोन वर्षापासून झाले बंद पडलेला पूल, याचं काम लवकर झालं पाहिजे अशीच माझी विनंती आहे सर्वांना. सर्वांना कार्य हे जे नाही लीडर लोक आहे यायले तर थोडीशी वाटायलाच पाहिजे गावच्या विषयी. पण काय आज आज जर इथं लहान लहान लेकरं जर इथून जात असन तर त्याचा काही विषय नाही आहे. आम्ही मग चुकून आणू शकतो, पण तुमचा हा जर तुम्ही तुमच्या पाच वर्षामध्ये तुमच्या मागं लोक जनता तुमच्या मागं राहते, हे काम तुम्ही केलं पाहिजे.
माझे नाव नैतिक विलास मेश्राम. मी परलाम गावातील जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा परलाम येथील विद्यार्थी. हा रस्ता शाळेत जाण्याचा मुख्य रस्ता आहे आणि दुसरा रस्ता खूप लांब जाते. हा रस्ता तुटला असल्यामुळे इथून येणं जाणं करता येत नाही. या इथे जा पावसाळ्यात जास्त पाणी असल्यामुळे शाळेत जाता येत नाही. मोठ्या रस्त्याने जावं लागते, तिथून जायला खूप वेळ लागते शाळेत जायला. इथून जाता जाता लेकराचे पाय घसरते, पाण्यात पडते, असे लय लेकरांना इजा झाली आहे. म्हणून माझे हे नम्र विनंती आहे की हा पूल लवकरात लवकर दुरुस्ती करण्यात यावी.
आमदार रवी राणा यांना वीस सप्टेंबर दोन हजार वीस रोजी निवेदन देण्यात आलं होतं. मात्र आज दोन वर्ष होऊन सुद्धा या पुलाची साधी पाहणी सुद्धा आमदार रवी राणा यांनी केली नाही, असे सरपंच यांनी सांगितले.
आमच्या गावामध्ये ह्या परलाम ते प्लाटवर जाण्याकरता रहदारीचा रस्ता आहे आणि हा पूल दोन हजार अठराच्या अतिपावसामुळे वाहून गेला. त्यानंतर मी व सर्व गावकऱ्या मिळून पालकमंत्री यशोमती असताना त्यांना निवेदन दिले, कलेक्टरला निवेदन दिले, त्यानंतर आमदार खासदाराला निवेदन दिले. यशोमती त्यांनी तिच्यावर साडेसात लाख रुपये उपलब्ध केले होते, पण दुसऱ्या वर्षी तो आणखी वाहून गेल्यामुळे त्या तेवढ्या पैशात काम होत नव्हतं. त्यामुळे आतापर्यंत तिच्याकडे कोणाचंही लक्ष नाही आहे. आम्ही <clears throat> जिल्हा परिषदमध्ये गेलो, कारण की हा ब्याऐंशीकडे बसत नाही, जिल्हा परिषदकडे येत नाही. हा नेमका पूल कशातून त्यावेळेला केला होता, नंतर तिथं माहिती मिळाली की तो विकास महामंडळातून केला होता. पण याच्यावर बाकी कोणीच फंड उपलब्ध करू शकत नाही, म्हणून आम्ही कलेक्टरला निवेदन दिलं, वारंवार त्यांच्याकडे गेलो, पण त्यांनी त्याच्यावर लक्ष घातलं नाही आणि आजपर्यंत हा पूल झाला नाही. याची हाच म्हणजे गावात येण्यासाठी हाच मुख्य रस्ता आहे. हा रस्ता नसल्यामुळे गावात ये जा करणे किंवा बांधकाम करणे याच्याकरता जे मटेरियल साहित्य आणावं लागते, शेतीचे सर्व बी बियाणे आपण आणतो, शेतीतून पीक आणतो, याच्याकरता खूप महत्त्वाचा रोड आहे हा. कारण याच्याशिवाय दुसरा कोणता गावात येण्याकरता पर्यायच नाही. आणि गावातून मुलं शाळेत येणे, बाकी दोन्ही गावाचा संपर्क करणे, त्याच्याकरता हा आवश्यक पूल आहे. म्हणून या पुलाची काळजी जर कोणी घेतली नाही तर भविष्यात बा आम्हाला गावकऱ्यांना विचार करावा लागेल. येणाऱ्या काळात जे कोणी समजा आमदार खासदार गावात येतील, जिल्हा परिषद मेंबर असो, पंचायत मेंबर असो, त्यांना आम्हाला त्या गोष्टीचा भविष्यात काहीतरी विचार करून त्यांना हे करावं लागेल.
निवडणुका आल्या की मते मागायला येतात आणि निवडणुका झाल्या की पाच वर्ष ढुंकूनही हे लोकप्रतिनिधी पाहत नसल्याची संतप्त प्रतिक्रिया येथील नागरिकांनी दिलेल्या आहेत. विद्यार्थ्यांना शाळेत जाताना पाण्यातून मार्ग काढीत जावं लागत असल्याने एखादा अनर्थ घडल्यास याला जबाबदार कोण, आमदार, पालकमंत्री की अधिक कोणी? एखाद्याचा जीव गेल्यावर हा पूल दुरुस्त होईल का, असा प्रश्न परलाम येथील नागरिक विचारित आहे. त्यामुळे या पुलाची पाहणी करून हा पूल त्वरित दुरुस्त करण्यात यावा अशी मागणी सरपंच मेघश्याम घोंगडे व नागरिकांनी केलेली आहे. हा पूल दुरुस्त न केल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा मेघश्याम घोंगडे यांनी दिला आहे. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.